श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अमावस्या तिथीला भगवान विष्णू आणि धनाची देवी लक्ष्मी यांची विधिवत पूजा केली जाते. तसेच पितरांना नैवेद्य दाखवला जातो. याशिवाय पवित्र नदी स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी दान केल्याने साधकाला पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्याची वाईट कर्मे पूर्ण होतात. चला तर मग जाणून घेऊया सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणत्या वस्तूंचे दान करावे. सोमवती अमावस्या शुभ मुहूर्त. भाद्रपद महिन्यातील सोमवती अमावस्या तिथी सोमवार दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस वाजता समाप्त होईल. अशा प्रकारे दोन सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्या असेल. या गोष्टीचे दान करा. सोमवारी येत असल्याने या दिवशी भगवान शंकराची विशेष पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी आपल्या भक्तीप्रमाणे तांदूळ, पांढरे वस्त्र, पांढरी फुले, साखर, नारळ इत्यादीचे दान करावे. असे केल्याने भगवान शंकराची कृपा प्राप्त होते. यासोबतच सुख आणि शांती प्राप्त होते. सनातन धर्मात सण आणि उपवासात विशेष वस्तूंचे दान करणे हितकारक मानले जाते. या दिवशी गरीब लोकांना अन्न, पैसे आणि कपडे दान करा.
यामुळे
साधकाला सर्व कार्यात यश मिळेल आणि वाईट कर्मे पूर्ण होतील. याशिवाय अमावस्येला काळे तीळ दान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी महादेव आणि भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर काळ्या तिळाचे दान करावे. श्रद्धेनुसार यामुळे साधक पितृदोषापासून मुक्त होतो. तसेच कुंडलीतील अशुभ ग्रहांच्या प्रभावापासून साधकाला मुक्ती मिळते. अशा प्रकारे या वस्तूंचे दान केल्यामुळे तुम्हाला शिवकृपा प्राप्त होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.